नमो बुद्धाय. आपण बघत आहोत बुद्धांनी सांगितलेल्या 40 ध्यान पद्धती. आतापर्यंत आपण पाहिलं कसीन ध्यान मन एकाग्र करण्यासाठी, असुभ ध्यान कामवासना कमी करण्यासाठी, अनुस्मृती ध्यान श्रद्धा, आनंद, सजगता वाढवण्यासाठी, ब्रह्मविहार ध्यान प्रेम, करुणा, आनंद आणि समभाव वाढवण्यासाठी. आता आपण पाहणार आहोत पुढचा भाग, अरूप ध्यान. अरूप म्हणजे काय? रूप म्हणजे आकार, दृश्य वस्तू आणि अरूप म्हणजे आकार नसलेले, निराकार किंवा अमूर्त. ही ध्यान पद्धती मनाला इतके सूक्ष्म बनवते की त्याला बाह्य वस्तूंवर अवलंबून राहावे लागत नाही. जसे समुद्रात खोलवर गेल्यावर पाण्याचा रंगही जाणवत नाही, तसेच साधक बाह्य स्वरूप, रंग, आकार यांच्या पलीकडे जाऊन निराकार अवस्थेचा अनुभव घेतो. या ध्यानाच्या 4 पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे आकाशानंतत्या ध्यान. दुसरी पद्धत आहे विज्ञानानंतत्या ध्यान. तिसरी पद्धत आहे अंकिच्यानंतत्या ध्यान आणि चौथी पद्धत आहे नेवा संज्ञा ना संज्ञा ध्यान. तर चला मग आता एक एक करून समजून घेऊया. आकाशानंतत्या ध्यान यालाच आपण इन्फायनाईट स्पेस असे म्हणतो. साधक सुरुवात करतो एका स्थिर वस्तूवर लक्ष केंद्रित करून आणि हळूहळू त्या वस्तूच्या सीमा पलीकडे मन विस्तारित नेतो. तो विचार करतो आकाश अनंत आहे, त्याला कोणतीही सीमा नाही आणि ते सर्व दिशांनी पसरलेले आहे. यामुळे मनातील संकुचितपणा, छोट्या गोष्टींवर अडकून राहण्याची प्रवृत्ती कमी होते, मन विस्तारते आणि शांत होते. जसे आपण एखाद्या छोट्या खोलीत राहिलो तर त्या छोट्या खोलीत अडकल्यासारखं वाटते, पण अचानक दरवाजा उघडून बाहेर निळे आकाश दिसले आणि ते आपण बघितले तर आपले मन हलके होते. तसेच आकाशानंतत्या ध्यान मनाच्या मर्यादा हटवते. त्यानंतर दुसरी पद्धत आहे विज्ञानानंतत्या ध्यान. याला इन्फायनाईट कॉन्शियसनेस सुद्धा म्हणतात. ह्या ध्यान पद्धतीमध्ये साधक विचार करतो, जसे आकाश अनंत आहे तसे माझे विज्ञान म्हणजे चेतना ह्या सुद्धा अनंत आहेत, ती सर्वत्र पसरते, त्याला कोणतेही बंधन नाही. आपल्या जे चेतना असतात त्यांना कोणतेही बंधन असतात का? नाही.
या साधनेमुळे स्वतःला आणि इतरांना वेगळे मानण्याची प्रवृत्ती कमी होते आणि आपल्या मनावरची पकड मजबूत होते. एखादा दीपस्तंभ समुद्रावर प्रकाश पसरवत असतो. समुद्रावर एखादा दीपस्तंभ असतो आणि तो संपूर्ण समुद्राभर आपला प्रकाश पसरवत असतो. तो एका ठिकाणी असला तरी त्याचा प्रकाश सर्व दिशांनी पसरतो. तसेच विज्ञान सर्वत्र पसरते. तिसरी पद्धत आहे अंकिचन्यता ध्यान. याला आपण नथिंगनेस म्हणतो. साधक ह्या पद्धतीमध्ये ध्यान करताना विचार करतो, इथे काहीही नाही, कोणतीही वस्तू नाही, सगळं काही शून्य आहे आणि सगळं काही रिकामेपणा आहे. या ध्यान पद्धतीमुळे मनातील कल्पना, विचार आणि इच्छा यांचा भार हलका होतो. हे हवे आणि ते नको अशा सगळ्या भावना विरघळतात. जसे आपण समुद्र किनाऱ्यावर जाऊन लाटांवर लक्ष केंद्रित न करता, जेव्हाही आपण समुद्राच्या किनाऱ्यावर जातो तर आपण लाटांवर जास्ती लक्ष केंद्रित करत नाही, फक्त विशाल रिकाम्या क्षितिजाकडे आपण पाहतो आणि तेच बघून आपलं मन शांत होते. चौथी पद्धत आहे नेवा संज्ञा ना संज्ञा ध्यान. हे सर्वात सूक्ष्म ध्यान आहे. यालाच आपण neither perception nor non perception असे सुद्धा म्हणतो. सर्वात सूक्ष्म ध्यान आहे. साधक ह्या ध्यान पद्धतीमध्ये विचार करतो, येथे ना स्पष्ट जाण आहे आणि नाही पूर्ण अज्ञान आहे. एक अतिशय सूक्ष्म अशी अवस्था आहे. हा ध्यान केल्यामुळे मन पूर्णपणे स्थिर होते, आपले संपूर्ण विचार थांबतात, पण जाणीव थोड्या प्रमाणामध्ये टिकते. जसे झोपण्याच्या अगोदर थोडा वेळ आपण ना पूर्ण जागे असतो ना पूर्ण झोपेत असतो, एक मधली अवस्थेत आपण असतो. तसेच ही अवस्था आहे सूक्ष्म पण शांत अवस्था. अरूप ध्यान पद्धतीच्या या चार ध्यान पद्धती मनाला आकाराच्या पलीकडे घेऊन जातात. हे ध्यान केल्यामुळे आकाशासारखे विस्तृत मन आपले तयार होते. आपल्यातल्या चेतना सर्वत्र व्यापतात. रिकामेपणाची अनुभूती आपल्याला मिळते आणि विचार थांबून सूक्ष्म जाणीवेचा अनुभव येतो. हे ध्यान मनाला अत्यंत शांत आणि सूक्ष्म बनवते. या अवस्थांमध्ये मन बाह्य गोष्टींपासून मुक्त होते आणि निर्वाणाच्या मार्गावर पुढे जातं.
साधक जेव्हा अरूप ध्यान करतो तेव्हा मनाला स्थिरता मिळते, बाह्य गोष्टींचा ताण कमी होतो, सूक्ष्म विचार शांत होतात आणि अंतर्गत शुद्धता वाढते. आकाराच्या पलीकडे जाऊन मन कसं विशाल आणि शांत बनतं हे अरूप ध्यान आपल्याला शिकवतं. ही ध्यान पद्धती जरी सूक्ष्म असली तरी तिचा परिणाम अत्यंत गाढ आणि खोल असतो. जेव्हा साधक आकाशासारखा विशाल, चेतनेसारखा मुक्त आणि रिकामेपणासारखा शांत आणि सूक्ष्म जाणीवेप्रमाणे स्थिर होतो तेव्हा त्याला संसारातील क्लेश दूर जाणवतात. हे ध्यान नियमित केल्यास आपलं मन निर्विकार आणि निर्लेप बनते. सगळ्या विकारांपासून आपलं मन मुक्त होते आणि हेच ध्यान निर्वाणाकडे नेणाऱ्या महान मार्गापैकी एक आहे. तर अशा प्रकारे आज आपण बघितलं पाचवा ध्यानाचा प्रकार अरूप ध्यान आणि त्याचे चार पद्धती. आता आपण पुढच्या भागेमध्ये बघूया सहावा ध्यानाचा प्रकार कोणता आहे, त्याच्या संपूर्ण माहिती. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. नमो बुद्धाय.